असेल का नाही, अंमली पदार्थांची असेल किंवा आणखी दारूची असेल, कशाची असेल, ती तरुणांना कशी घातक आहे का नाही, याच्यासाठी एक मोहीम हाती घेतली होती बरं, नशामुक्त भारत. तर त्याला आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचा पाचवा वर्धापन दिन आहे. तर त्यानिमित्ताने आपल्याला काय करायचे आहे? शपथ घ्यायची आहे सर्व तरुणांना बरं, नशेच्या आहारी न जाण्यासाठी. तर ती शपथ मी पुढे वाचणार आहे, तुम्हाला सगळ्यांनी पाठीमागे म्हणायची आहे. कळलं सगळ्यांना?
शपथ घेण्याची पोझिशन घ्या.
असा हात करायचा ना, असं पुढं करायचं.
हा हा, समोरच प्रतीला.
मी शपथ घेतो की व्यसन किंवा नशा करणारे पदार्थ सेवन करणार नाही. मादक पदार्थाच्या दुष्परिणामाबद्दल जनजागृती करीन आणि प्रेरित करेन. व्यसनमुक्त निरोगी समाज घडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. एकत्र येऊन आपण नशामुक्त भारत घडवू. एकत्र येऊन आपण नशामुक्त भारत घडवू.